हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण कटिंग बघितलेली आहे थर्टी टू इंचाची आणि आता स्टिचिंग. तर ही खूप सोपी पद्धत आहे आणि लवकरात लवकर ब्लाऊजची स्टिचिंग होते. तर इथे आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजची आपण स्टिचिंग बघणार आहोत आणि जसं ड्रॉ केलेलं आहे तसंच आपल्याला शिवायचं आहे आणि जे टक्स पॉईंट आहे ते व्यवस्थित आपल्याला टिक करून घ्यायचे आहे आणि तिथेच आपल्याला व्यवस्थित हे करायचं आहे. बघू शकता तुम्ही. आणि बरोबर असं आर्मोलकडनं ओढल्याबरोबर आपलं जे पफ आहे तो ओळखायला येतो. तर तुम्हाला त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. इथे मी दुसऱ्या साईडची पण मी जो प्रिन्सेस कट आहे तो शिवून घेते आहे. म्हणजे दोन पार्ट करायची गरज नाही आहे, अटॅच करतानाच आपल्याला शिव शिवता येते प्रिन्सेस कट. तर दुसरा प्रिन्सेस कट म्हणजे मग त्याला आकार देऊन करावा लागतो, पण हा प्रिन्सेस कट हा सोपा आहे, कोणालाही पण शिवता येईल. तर साधी साधी टीप आहे, बघू शकता तुम्ही. त्यात आपल्याला जे खालीची पट्टी आहे ती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी कारण सिल्कचं कापड आहे, कापड कमी आहे, कारण आपल्याला डिझाईन वगैरे किंवा आपण बनवू शकतो, तर सिल्कचं कापड असल्याकारणाने इथे ना तर दुसऱ्या पट्ट्या लावून घेणार आहे मी. कलर तोच आहे, हिरवा रंग थोडासा. आणि इथे आता पट्ट्या जोडून घेते आहे, कारण खालच्या साईडला पट्टी पाहिजे आणि बॅक साईडचा जो पार्ट आहे त्याला आपण खालून पट्टी लावणार आहोत, कमरपट्टी, कारण हे बिना अस्तरचं आहे, विदाऊट अस्तर आहे. तर इथे बघू शकता, तर अशी पट्टी तयार करून घेतलेली आहे, वरतून त्याला टिप मारून घेतलेली आहे आणि आता आपल्याला स्टिच करायचं आहे. तर तुम्ही तर हे बॅक साईडची हुक आहे किंवा बॅक साईडला आपण हुक बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला इथे सरळ सरळच पट्टी लावायची आहे. आणि हे साधं सिंपल आहे, पण याला आपल्याला डेकोरेट कसं करायचं आहे किंवा याला आपल्याला डिझायनर कसं बनवायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ पूर्ण बघायसाठी चॅनलला सबस्क्राईब करणं खूप आवश्यक आहे आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि या ब्लाऊजला डेकोरेट करायसाठी आपण काय करू शकतो किंवा लेसचा वापर, जी लेस आहे त्या लेसचा वापर करता कशा प्रकारे करायचा आहे, कुठली लेस चांगली दिसेल ते पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला विदाऊट लेस पाहिजे असेल तर ते पण छान दिसते. आणि आता इथे पट्टी लावून घेतलेली आहे मी, प्रेस प्रेस पण केलेली आहे. तर इथे व्ही व्ही गळा आहे, तर तुम्ही अखंड पट्टी लावू शकता. तर इथे मी दोन पट्टीसुद्धा आपण लावून व्ही गळा तयार करू शकतो, हाच एक उद्देश आहे. तर इथे डबल पट्टी घेतलेली आहे मी, जवळपास बघू शकता तुम्ही इथे डबल, तर व्ही गळा एकदम छान आलेला आहे आणि गोठ पण खूप छान आलेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.